प्रत्येक माणसाला पूर्वज असतातच ना. भारत असो अगर अमेरिका, चीन असो की रशिया, पूर्वज तर असणारच. मग त्यांची आठवण देखील होणार आणि त्यांच्यावर योग्य असे काही संस्कार देखील. बघा तर मग, महालय, पितृपक्ष, श्राद्ध हे सगळं भारतातच असतं. बाहेरच्या देशात असलं काही नसतं. थोडक्यात आपणच अंधश्रद्धा आणि मागास आहोत आणि जग मात्र सुधारित आहे. नाही. सनातन धर्मात पितरांसाठी महालय, पितृपक्ष, श्राद्ध परंपरा आहे. अशाच प्रकारच्या पूर्वज पूजा किंवा स्मरण परंपरा जगातल्या अनेक संस्कृतींमध्ये आहे. खाली किमान दहा उदाहरणे देतो. जगभरातील पूर्वज पूजा स्मरण परंपरा. एक. चीन, Qingming festival, tomb sweeping day, एप्रिलमध्ये साजरा होतो. लोक समाधी साफ करतात, अगरबत्ती पेटवतात, अन्न, चहा, कागदी पैसा अर्पण करतात. दोन. जपान, Obon फेस्टिवल, ऑगस्टमध्ये. असा विश्वास की पूर्वजांची आत्मे घरी परततात. दिवे, लँटर्न लावले जातात, नृत्य, बॉन ऑडरी केले जाते. तीन. मेक्सिको, Dia de los Muertos, Day of the Dead. नोव्हेंबरमध्ये लोक रंगीबेरंगी वेदिका, ओफ्रेंडास सजवतात, मृतांसाठी त्यांना आवडणारे अन्न, पेय ठेवतात. कॅलावेरा, साखरेच्या कवटी प्रसिद्ध आहे. चार. कोरिया, Chuseok. शरद ऋतूमध्ये पूर्वजांच्या थडग्यांवर अन्न व मद्य अर्पण. वंशज एकत्र येऊन पूर्वज स्मरण करतात. पाच. Vietnam, Lunar New Year AncestorWorship. घरातच पूर्वजांच्या वेदिका असतात. विशेष अन्न नैवेद्य, अगरबत्ती, कंदील अर्पण केले जातात. सहा. Africa, Ghana, Nigeria, ancestor veneration. विविध जमातींमध्ये पूर्वजांचा सन्मान महत्वाचा. नृत्य, ढोलवादन, अर्पण व बलिदान करून पूर्वजांचा आशीर्वाद मागतात. सात. ग्रीस, प्राचीन अँथेस्टिरिया फेस्टिवल. डिओनिस देवतेशी संबंधित. मृत आत्म्यांना बोलावून त्यांच्यासाठी अन्न ठेवले जायचे. आठ. रोमन संस्कृती, पॅरेंटेलिया फेस्टिवल. फेब्रुवारीत नऊ दिवसांचा उत्सव. जी लोक थडग्यांवर अन्न, फुले, धूप अर्पण करायचे. नऊ. पोलंड, स्लाविक देश, जदस्की, AllSoulsDay. नोव्हेंबरमध्ये लोक स्मशानभूमीत मेणबत्त्या, फुले ठेवतात आणि मृत आत्म्यांसाठी प्रार्थना करतात. दहा. Mongolia, spirit offering ovoo rituals. ओवो, दगडी वेदी बांधून पूर्वज, आत्मे व निसर्गदेवता यांना अर्पण. दूध, अन्न, नाणी यांचा समावेश. थोडक्यात काय, आपल्याच धर्मात नव्हे तर जगातल्या अनेक संस्कृतींमध्ये पूर्वजांना आदर देण्याच्या प्रथा आहेत.
आपल्याकडे आपल्या पूर्वजांनी त्याची एक सुंदर सॉप स्टँडर्ड ऑपरेटिव्ह प्रोसिजर तयार करून ठेवली आहे. इतकंच नव्हे तर ज्यांना जसं शक्य होईल त्यानुसार कमीत कमी ते जास्तीत जास्त अशा मोठ्या स्पेक्ट्रमवर त्याचे लवचिक पर्यायही दिले आहे, जेणेकरून कोणीही साधनांच्या अभावी वगैरे त्यापासून वंचित राहू नये. पुन्हा सांगतो, श्राद्ध कसे करावे याबाबत पर्याय आहे. ते करूच नये म्हणून पर्याय नाही. श्राद्ध करायलाच हवं, ते टाळू नका.